नमस्कार मंडळी, झालं का जेवण सर्वांचं? पाऊस वगैरे आहे का तुमच्या इकडे? तर आज रात्रीच्या जेवणाचा आपला बेत आहे अंडा अफगाण. दाखवते तुम्हाला. मस्त अशी झणझणीत अंडा अफगाणी बनवलेली आहे बघा. आणि ते आपली तिखट डाळ आहे आणि हा लच्छा पराठा मुलांसाठी आणलेला आहे आणि ते ज्वारीची भाकरी. भात काय आम्ही रात्रीचं जास्त करून खात नाही. तर कसं वाटलं रात्रीचं जेवण? मस्तपैकी असं झणझणीत अंडा अफगाणी बनवले. तुम्ही काय बनवलं कमेंट करून सांगा सर्वांनी. व्हिडिओला सपोर्ट करा. आणि लकी ते आमचं झोपलेलं आहे. लकी, लकी, लकीचे कान बघा. लकी धर, हे बघ, धर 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 पिल्लू धर. झोपलाय लकी शांत. त्याचं पण आत्ता जेवण वगैरे झालेलं आहे. चला तर मग मंडळी, व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. या जेवायला सर्वांनी. तुम्ही काय बनवलं कमेंट वगैरे करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.